अठराशे त्रेसष्ट साली इंग्रजांनी जेव्हा या घाटामधून रेल्वे ट्रॅक तयार केला तेव्हा आजच्यासारखी अत्याधुनिक अत्याधुनिक यंत्रणा आणि सह्याद्रीचे कठीण दगड कापण्यासाठी नव्हती. तरी देखील त्या काळात बेचाळीस हजार कामगारांनी हा पर्वत फोडून काढला होता. दहा वर्षामध्ये जवळपास चोवीस हजार का कामगार मरण पावले होते. बोर घाटातील बोर घाटातील पळसदरी आणि खंडाळा यांच्यामध्ये आहे, तर thal ghat हा कल्याण आणि भुसावळ यांच्यामध्ये आहे. बोर घाटाचा उतार हा दोन हजार सत्तावीस फूट तर thal घाटांचा उतार हा एकोणीसशे बारा फूट आहे. बोर घाटात तर अठराशे त्रेसष्ट साली रेल्वे ट्रॅक निर्माण करताना तब्बल पंचवीस बोगदे आणि तेवीस पूल आणि साठ इनकॉर्स इनकॉट्स बांधण्यात आले होते. एकोणीसशे त्र्याऐंशी साली बोर घाटातून आणि thal घाटातून रेल्वे जाऊ लागली. त्यामुळेच हा प्रदेश कानपूर आणि मद्रास कलकत्ता मार्ग दिल्लीला जोडला गेला आणि त्यानंतर कापूस किंवा व्यापारासाठी तसेच इतर कारणासाठी या प्रदेशातील लोकांना बाहेरील राज्याशी सहजपणे व्यावसायिक संबंध निर्माण झाला. पण जेव्हा या दोन्ही घाटामध्ये रेल्वे ट्रॅक तयार तयार करण्यात आला तेव्हा त्यामध्ये किती कोणकोणत्या अडचणी आणि संकटे आली यांचा अंदाज आजच्या पिढीला अजिबात नाही. आज या दोन्ही घाटामधून दिमाखात आणि सहजमध्ये सहजपणे रेल्वे जाते. अनेक जण पावसाळ्यात या दोन्ही घाटातून रेल्वे जाताना निसर्ग सौंदर्य बघून बघत असतात. पण हा रेल्वे घाट तयार करण्यासाठी तब्बल चाळीस चोवीस हजार कामगारांना आपला मृत्यू बळी द्यावा लागला होता. आणि तर चोवीस हजार कामगारांना मृत्यूनंतर या घाटातून रेल्वे सहजपणे जात आहेत. सह्याद्रीच्या कठीण पर्वतातून मोठे मोठे डोंगर कापून रस्ते तयार करून रेल्वे मार्ग निर्माण करणे हे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये खूप कठीण आणि अवघड काम होते. या दरम्यान अनेक अपघात झाले होते. याची माहिती आजच्या पिढीला झाली पाहिजे म्हणून हा लेख ही गोष्ट तुम्हाला सांगत आहेत. बोरघाटात कल्याण येथे थाळीघाट कल्याण आणि इगतपुरी येथे रेल्वे ट्रॅक बांधण्यात आले होते. यासंबंधी माहिती आणि जनरल ऑफ रेल्वे हिस्ट्री या पुस्तकात देण्यात आलेली आहे. या पुस्तकात जगातील अनेक रेल्वे प्रकल्प प्रकल्पाची माहिती दिलेली आहे. एवढेच नाही तर जगातील अनेक रेल्वे प्रकल्प तयार करताना कोणकोणत्या अडचणी आणि संकटांना तोंड द्यावे लागले याची माहिती देण्यात आलेली आहे. G I G I P R म्हणजेच the Great Indian Peninsular Railway आपल्या भारतातील सर्वात जुनी रेल्वे सेवा आहे. ही रेल्वे सेवा अठराशे एकोणपन्नास साली इंग्रजांनी निर्माण केली होती आणि या रेल्वे सेवेच्या माध्यमातून अठराशे त्रेसष्टमध्ये वरील दोन घाटामधून रेल्वे ट्रॅक बांधण्यात आलेला आहेत. त्यावेळी कोणत्या अडचणी आल्या तसेच कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागले याची माहितीसुद्धा जनरल ऑफ रेल्वे हिस्ट्रीच्या या पुस्तकात देण्यात आलेली आहे. त्या काळात क सह्याद्रीच्या कठीण डोंगर आणि रांगामुळे पलीकडच्या बाजूला लोकांना अलीकडेच्या म्हणजेच मुंबईसारख्या ठिकाणी व्यापार करण्यास अडचण येत होती आणि या प्रदेश आणि वाहतुकीसाठी अतिशय खराब रस्ता असल्याने पावसाळ्यात अजिबात वाहतूक करता येत नव्हती. त्यामुळेच कापूस आणि इतर पिकांना मुंबईसारख्या बाजारपेठेत आणता येत नव्हते. बोर घाट आणि थळ घाटातील रेल्वे ट्रॅक पूर्ण करण्यासाठी तब्बल दहा वर्षे लागली आणि यासाठी बेचाळीस हजार कामगार हे ठाणे आणि कल्याण, सोलापूर आणि धारवाड, कर्नाटक या भागांतून आणण्यात आले होते. तसेच सह्याद्रीच्या उंच डोंगर कड्यावर रेल्वे बांधकामाचे साहित्य आणि बेचाळीस हजार कामगार यांची वाहतूक करण्यासाठी त्या काळातील कॉन्ट्रॅक्टनी कॉन्ट्रॅक्टरनी जवळपास दहा हजार बैल सुद्धा आणून आणलेले होते. या कामासाठी जवळपास पंचवीस हजार कामगार एकाच वेळेस काम करत होते. एवढे कामगार जगप्रसिद्ध सुएझ कालवा तयार करण्यासाठी पण लागलेले नव्हते. आणि भारतातील रेल्वेमधील एक अधिकारी आणि ज्येष्ठ अभ्य अभ्यासक ई एन केर हे सुद्धा या लेखामध्ये म्हणतात की बोरघाटातील रेल्वेचा ट्रॅक बांधण्यासाठी संकल्पना आणि बांधकाम ही मूर्ती आणि संघर्ष, सहनशक्ती, वीरता आणि क्रूरता, धैर्य आणि या दोन दशकापर्यंत सहन करत शेवटी मिळालेला विजय हा सर्वांना लॉजर ऑफ the कथा आहे. या कथेचे हिरो आणि त्या ठिकाणी काम केलेले पुरुष, महिला आणि लहान मुले हेच आहे, कारण त्यातील सर्वात जास्त काम केलेले आहे. आणि या दरम्यान काम करत असताना झालेल्या अनेक अपघातामध्ये पंचवीस हजारपेक्षा जास्त कामगाराचा जीव गेलेला आहे. येथे काम करणे आणि कामगारासाठी अतिशय धोकादायक तर होतेच, शिवाय उष्णता आणि पाण्याची कमतरता, साथीचे रोग, केव्हाही कोसळू शकणारे दरड सर्वसामान्यांना सुद्धा तोंड द्यावे लागत होते. बोरघाटातील तर रेल्वे ट्रॅक तयार करत असताना तब्बल चोपन्न दशलक्ष क्युबिक फीट इतका दगड, कठीण दगड कापण्यात आला होता. आणि अठराशे त्रेसष्ट या काळाच्या आजच्या इतके आधुनिक तंत्र दगड कापण्यासाठी नव्हती. ही गोष्ट सर्वात महत्त्वपूर्ण आहे. तसेच दोन्ही घाटात कायम कॉलर आणि मलेरिया या रोगाच्या साथीची पसरत असत. या साथीच्या रोगामुळे अनेक कामगारांना ब्रिटिश कॉन्ट्रॅक्टर आजारी पडून पडून मरण पावले होते. अतिशय कष्टमय आणि खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा या कामगाराची अतिशय आणि असामान्य जिद्द आणि अविरत कष्ट, चिकाटी यांच्या जोरावर आज सर्वसामान्य आणि माणसे रेल्वे घाटामधून आज आरामात मुंबई आणि पुणे, पुणे मुंबई नाशिक असा प्रवास करत आहेत. आणि या चोवीस हजार कामगाराचा मृत्यूच्या जीवावर हो तुम्ही जर कधी रेल्वेने या दोन्ही घाटातून गेलात तर जाताना तेथील निसर्ग सौंदर्य बघत असताना जे चोवीस हजार कामगार जे मृत्यूमुखी पडलेले होते त्यांची आठवण काढून त्यांच्यासाठी एक क्षण आर श्रद्धांजली जरूर वाहा.